नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? <laughs> नेहमीप्रमाणे जो आपला आहे तो हे वाक्य आपण घेतो, कारण हसत राहा, खेळत राहा, आनंदित राहा, टेन्शनमुक्त. सध्या परिस्थिती आपल्याला माहीतच आहे की आता निवडणूक आयोगानं निवडणुका जाहीर केलेल्या आहेत आणि त्याचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे. लोकसभा जी काही निवडणूक आता येऊन ठपली आहे आपल्यासमोर. राजकीय वातावरण खूपच तापलेलं आहे. तर्कवितर्क लावणेसुद्धा चालू आहे. बऱ्याचशाच गोष्टी त्याच्यामध्ये आमचे काही सुरक्षारक्षक विचारविनिमय चालू असतो त्यांचा, आणि मजेशीर गोष्ट असते आणि मजा असते खूप काही. कोणी कुणाचं काही तर कोणी कुणाचं काही चाललेलं असतं. किंबहुना राजकारण आपल्याला किती समजतं माहिती नाही आहे, समजून घेतच नाही आहे मुळात आपण. <laughs> जे पाहतो ऐकतो तेच आणि बोलत असतात. राजकारण फार कठीण आहे समजून घेणं. <laughs> कितपत समजून घेतात माहीत नाही आहे मलाही, कारण मी राजकारण समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये <clears throat> की कशा प्रकारे हे राजकीय सर्व काही गोष्टी चालत असतात आणि त्याच्यावरती काय आपण विचार केला पाहिजे, ध्येय दृष्टिकोन कोणत्या पक्षाचे कसे आहेत, त्याच्या पुढचं काय आहे, मागं काय आहे, सगळेच काय धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नसतात असं म्हणतात ना आपण सर्व काही. परंतु जे समाजासाठी किंवा इतर घटक जे आहेत, काम कशा पद्धतीने कुणाचं कसं असतं हे थोडंसं मी समजून घेतो आहे. तुम्ही कितपत समजून घेता किंवा जे काही न्यूज ऐकता त्याच्यावरतीच प्रतिक्रिया बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांच्या असतात. असो, आपण याच्यामध्ये सर्व काही बाजूला ठेवूया आणि आपण आपल्या विषयाकडे जाऊया. नमस्कार मित्रांनो, आपला जो विषय आहे तो सुरक्षा रक्षकाचे कर्तव्य. सुरक्षा रक्षकाचे आधी कर्तव्य काय आहेत मित्रांनो? ज्यावेळेस आपण घरातून निघतो आणि आपल्या आस्थापनेमध्ये आपण पोहोचतो त्यावेळेस आधी कर्तव्य पहिलं आपलं असतं की आपला जो काही युनिफॉर्म आहे, स्वच्छ युनिफॉर्म आपला जो सुरक्षा रक्षक मंडळाने आपल्याला परिधान करण्यास दिलेला आहे तो परिधान करणं. पहिला युनिफॉर्म आपण परिधान करतो आणि ज्या ठिकाणी आपल्याला आपले वरिष्ठ वगैरे असतात त्या ठिकाणी आपल्याला हजेरी पटलावरती आपण तिथे हजेरी लावतो, आपलं वेळ हे नोंद करून आपण सही करतो आणि ज्या आपल्याला अलोकेटेड जागा केलेली आहे, जे ठिकाण आपल्याला दिलेलं आहे ते गेट असो, रिसेप्शन असो किंवा फ्लोअर असो किंवा <clears throat> आणि एखाद्या ठिकाण असो, त्या ठिकाणी आपण जातो. पण मित्रांनो, आपल्याला प्रथमच जायचं असेल तर युनिफॉर्म घालून आपण ड्युटीवरती 15 मिनटं पहिलं जायचं आहे. हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या नियमामध्येच आहे. <clears throat> कारण सुरक्षा रक्षकांना 15 मिनटं पहिलं त्या ठिकाणी पोचायचं आहे. का पहिलं 15 मिनटं पोचायचं आहे मित्रांनो? कारण जो आपण चार्ज आपण घेणार आहोत, आपला जो सुरक्षा रक्षकाला आपण रिलीज करणार आहोत त्याच्याकडून आपल्याला तो चार्ज घ्यायचा आहे की या ठिकाणी आपण दिवसभरामध्ये किंवा रात्रभरामध्ये ज्या काही घटना घडल्या असतील किंवा ज्या त्याच्या चार्जमध्ये घडलेल्या घटना आहेत त्या घटनाक्रम आपल्याला ऑकरन्समध्ये उतरलेला असतोच, परंतु नमूद केलेल्या ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तूमध्ये कमी जास्त प्रमाणात काय घडल्या, <clears throat> काही कमी जास्त झालेलं असेल तर ते घेण्याकरता आपल्याला त्या ठिकाणी 15 मिनटं आधी पोचायचं मित्रांनो. सुरक्षा रक्षक हा 15 मिनटं आधी पोचल्यानंतर त्याच गोष्टी आपण करतो, जसं की कीज आहेत, चाव्या आहेत ते मोजून घेणं, इतर वस्तू ज्या काही दिलेल्या आहेत त्या वस्तू बरोबर आहेत की नाही या सर्व काही पडताळणी करून घेतो आपण आणि नंतर आपल्या सुरक्षा रक्षकाला तिथून आपण रिलीज करतो मित्रांनो. परंतु सुरक्षा रक्षक हा तेवढाच नाही आहे, कारण आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी आपल्याला इमानीतबारे काम करायचं असतं आणि काम करत असताना आपल्याला तिथल्या काही सुरक्षा रक्षक मंडळाने जे नियमावली दिलेले आहेत त्या नियमावलीचं पालन करतो आपण आणि त्याच्यामध्ये आपण कधीही विदाऊट इन्फॉर्मेशन आपण दांडी मारायची नाही. गैरहजर, दांडी म्हणजे गैरहजर, विदाऊट इन्फॉर्मेशन गैरहजर कधीही राहू नका. आमच्याकडे आमचे काही वरिष्ठ आहेत ते नेहमी एखादा सुरक्षा रक्षक जर आपल्या त्या वेळेमध्ये जर नाही आला तर त्याला रिटर्न कॉल करतात. सुरक्षा रक्षकाने कॉल केला नाहीत तर आमच्याकडे अशी व्यवस्था आहे मित्रांनो की ते रिटर्न कॉल करतात की रे बाबा जेणेकरून हा घरातून निघाले आहे की नाही, का वाटेमध्ये त्याचं कुठे काय झालं आहे किंवा तो कुठे अडथळ्यात अडकला आहे किंवा काय झालं याची माहिती घेतली जाते. त्याच्याकडून लिहून परत घेतात बरं का, ती गोष्ट वेगळी <laughs> परंतु त्याची चौकशी केली जाते. आमच्याकडे अशी सिस्टीम आहे, ती चौकशी केली जाते की तो सुरक्षा रक्षक खरोखरच ड्युटीवरती येणार आहे किंवा नाही येणार आहे, ही चौकशी केली जाते. ही छान गोष्ट आहे, परंतु सुरक्षा रक्षकानेच कळवायचं असतं मित्रांनो. आपण कळवायचं आहे आपल्या आस्थापनामध्ये की मी येणार आहोत की नाही येणार आहोत, माझा हा हा प्रॉब्लेम आहे किंवा माझ्याकडे हे घटना अशी घडलेली आहे, हे घटनाक्रम जो आहे तो आपण आजकाल तर व्हॉट्सअपमध्ये सर्व काही घटनाक्रम आपण पाठवतो आणि डिजिटल झालेले सर्व काही गोष्टी, पहिलं तसं काही नव्हतं आणि या सर्व काही गोष्टी आहेत. आपण रजेवरती जाणार असाल तर रजेवरती बाबा तुम्हाला मंडळातली जी काही रजा आहे ती आपल्याला 7 दिवसाची आस्थापनाची रजा आहे, ती आपला सुरक्षा अधिकारी किती दिवसाची रजा आपल्याला <clears throat> विहित करू शकतो म्हणजे देऊ शकतो आणि त्याच्यापेक्षा जर जास्त रजा हवी असेल तर आपल्याला मंडळातून ती सँक्शन करून घ्यावं लागते. त्याचा फॉर्म आहे तो फॉर्म भरून घ्यावा लागतो. तो आस्थापनेच्या प्रशासकीय अधिकाऱ्याने साईन करून तो आपल्याला मंडळामध्ये द्यावा लागतो. <clears throat> म्हणजेच भरपूरसे त्याला स्टेप बाय स्टेप त्याच्या काही घटना आहेत त्या तशा पद्धतीनं आहेत, म्हणजे याचेसुद्धा आपल्याला पालन करायचे आहे. सुरक्षा रक्षकाच्या कर्तव्यामध्ये यासुद्धा सर्व काही गोष्टी येतात आणि उत्कृष्ट असं कामगिरी आमचे सुरक्षा रक्षक करतात. या सगळ्या काही गोष्टीचे पालन ज्या ज्या आस्थापनामध्ये होते त्या त्या आस्थापनामध्ये वेळोवेळी सर्व काही गोष्टी आपण करत असतो. न्याय ते ज्या काही गोष्टी आपल्याकडे आपण युनिटमध्ये जाताना जे काम करतो त्याच्यामध्ये सुद्धा आपण वेळेवर पोहोचणं हे सुद्धा आहेच, काम व्यवस्थितरित्या करणं, आपल्या ड्युटीवरती जे काही आपल्याला आपल्या आस्थापनाने कर्तव्य त्या ठिकाणी दिले ते कर्तव्य आपल्याला इमान एतबारे करायचं आहे मित्रांनो. आपल्याला खरं वास्तविक पाहता सुरक्षा रक्षकाची व्याख्या जीवितांचे रक्षण करणे, मालमत्तेचे संरक्षण करणे आणि वरिष्ठाचा आपल्याला आदर करायचा आहे मित्रांनो. ह्या ज्या काही गोष्टी आहेत याचं पालन आपल्याला सुरक्षा रक्षक म्हणून करायचं आहे. ज्या ठिकाणी आपण काम करतो त्या ठिकाणी सर्वत्र जर पाहिलं तर आपण मालमत्तेचं संरक्षण करणे, मालमत्तेचं संरक्षण मित्रांनो असं आहे की आपण आस्थापनेमध्ये, आस्थापना जे काय आहे की कंपनी आहे त्याचं आपण काय प्रॉफिट करून देत नाही, परंतु हानी तर होऊन द्यायची नाही आहे. त्या मालमत्तेचे जे संरक्षण आहे ते तर आपल्याला व्यवस्थितरित्या करायचं आहे ना, मग त्याचाच आपण पगार घेतो ना, मग ते कसं राहिलं पाहिजे. मालमत्ता जी छोटी छोटीशी गोष्ट असो, अगदी पेन जरी असला तर त्याचंसुद्धा पेन काय पेनाचा टोपणसुद्धा सुरक्षा रक्षकांच्या विचारल्याशिवाय ते कुठं कंपनीच्या बाहेर जाता कामा नये मित्रांनो एवढं. आणि काय काय ठिकाणी तर इनवर्ड आउटवर्ड जे असतं, मटेरियल मुवमेंट जे असतं ते फार म्हणजे फारच स्ट्रिक्टली आहे बऱ्याचशा ठिकाणी. आमच्या ठिकाणी तर स्ट्रिक्टली आहेच आहे. आणि आम्हाला वारंवार या सर्व काही ज्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगतोय ना की सुरक्षा रक्षक हा 15 मिनटं लवकर आला पाहिजे, आस्थापनेमध्ये असे आहेत वरिष्ठ, हे आम्हाला प्रत्येक ब्रीफिंगमध्ये ब्रीफ केलं जातं. प्रत्येक वेळेस मंथली ब्रीफिंग असते, त्या मंथली ब्रीफिंगमध्ये आम्हाला हे ब्रीफिंग सर्व काही गोष्टी होतं. आगीचे जे प्रकार आहेत त्याच्याविषयी आम्हाला विचारणा केली जाते, एक उजळणीच त्या प्रकारे होत असते आणि सुरक्षा रक्षकाला त्याच्या ज्ञानामध्ये भर पडत असते. नवीन एखादी गोष्ट काय त्याला ॲडिशनल तीसुद्धा सांगितली जाते आणि तीसुद्धा आज आपण आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण सर्वजण शेअर करतच असतो, त्याची माहिती आपण घेतच असतो. नवीन येणाऱ्या सुरक्षा रक्षकाला सुद्धा आपण welcome केलं पाहिजे. मी ज्यावेळेस 2007मध्ये आस्थापनामध्ये इंटरव्ह्यूसाठी ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस मला तेथील जे काही आपले सांगली, सातारा, कोल्हापूरचेच होते सर्व वरिष्ठ म्हणा किंवा सुपरवायझर म्हणा, त्यांनी welcome केलं मला. <laughs> माझी इंटरव्ह्यू व्हायच्या आधीच माझं welcome त्या ठिकाणी झालं होतं आणि छान त्यांनी मला एक हे केलं, चहा वगैरे दिला, मस्त वाटलं मला, एक आनंद वाटला. कारण आपण एका ठिकाणाहून जातो आणि त्या ठिकाणी आपलं असं इतकं छान welcome होतं. त्यामुळे आपण जे काही आपले सुरक्षा रक्षक नवीन आपल्याकडे येतात त्यांचं welcome आपल्याला छान प्रकारे करायचं आहे की जेणेकरून आपल्यामध्ये आलेलं आहे याला सर्व काही माहिती देणं हे आधी कर्तव्य आपलं आहे. आपले ऑफिसर्स किंवा आपले जे काही वरिष्ठ आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत ते तर करतच असतात, परंतु सुरक्षा रक्षक म्हणून आपल्या सोबती असलेला आपला सुरक्षा रक्षक आहे, आपला सहकारी आहे, त्यालासुद्धा तितकीच माहिती देणं हे जरुरीचं आहे मित्रांनो. बऱ्याचशाच गोष्टी आपल्या येतात याच्यामध्ये. आता आपण जास्त काय बोलू नाही आहे ना, कारण वेळ पुढं वाढत वाढत जातो. कर्तव्य जे आहेत ते आणखीन कर्तव्य आपले प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आहेत. सांगायला गेलं तर आपले गेटवरचे आहेत ते वेगळे आहेत, रिसेप्शनला ड्युटी करणारे वेगळे आहेत, बऱ्याचशाच माहिती आपल्याला सुरक्षा रक्षक म्हणून कधी मिळते, कधी मिळत नाही आहेत, कधी मिळवलीसुद्धा जाते. आपले सुरक्षा रक्षक फार हुशार आहेत, ते सर्वत्र माहिती घेत असतात आणि मिळवत असतात. अशीच काही माहिती तुमच्याकडे जर काही वेगळी असेल मित्रांनो आणि ती माझ्यापर्यंत मला माहिती नसेल तर पोच करा, किंवा आपण ह्याच्यामध्ये असं काही आणखीन माहिती तुम्हाला हवी असेल की बाबा ह्या संदर्भामध्ये साहेब आम्हाला ही माहिती नाही आहे, आम्हाला याची जरा विस्तृतपणे माहिती द्या, मी थोडक्यात तुमच्यासमोर ठेवली. वेगळी आणि विशेषतः माहिती आपल्याला जर पाहिजे असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. त्याच्याविषयी एक विषय मित्रांनो घेऊ शकतो आणि त्याच्याविषयी चांगली आणि उत्कृष्ट माहिती मी तुमच्यासमोर ठेवू शकतो. तर तुम्हाला कशाप्रकारे माहिती हवी असेल तर मला नक्कीच कळवा, मी तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा खरोखरच प्रयत्न करेन. सध्या आपल्या तर सर्वत्र मित्रांनो एक गोष्ट मला निदर्शनास येते की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती चालू आहे, भरती चालू आहे, कुठेही अशा प्रकारचे काही भरती वगैरे नाही आहे मित्रांनो. जे केस म्हणजे ठेकेदाराकडे काम करणारे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांची नोंदणी होते, कारण त्यांना पहिलं प्राधान्य आहे मित्रांनो. आणि त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळाकडे मागणी केलेली असते की हां आम्हाला या या ठिकाणी हे काही मिळत नाही आहे आणि कायदाच त्यांच्यासाठी आहे मित्रांनो. ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येत असतात आणि मग त्यांना येतानासुद्धा ते नियमावली आहेत, वजन उंची वगैरे त्यांचा फॉर्म जे काही आपलं नियमावली आहे ते नियमावली येतात. आणि काही सुरक्षा रक्षक तिथे जातात आणि म्हणतात अरे वा इथे काय भरती चालू आहे वाटतं, आणि मग ते वाऱ्यासारखी बातमी पसरतात आणि कुठल्याही बोलतापाला बळी पडायचं नाही आणि बळी पडतात. <clears throat> आणि मग काय करायचं मित्रांनो, कारण खरं वास्तविक पाहता मित्रांनो जे काही आपण चुकीच्या गोष्टी करत येतोय त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक गोष्ट येते आणि आपल्याला माहिती नसतं की खरोखरच काय चालू आहे आणि काय नाही आहे, आपण माहिती व्यवस्थित घेत नाही आहे. आणि मग कुणाचे ना कुणाचे नातेवाईक, कुणाचे ना कुणाचे जवळवाले, कुणाचे गाववाले असे सगळेजण असतात आणि ते मग अशा भूलतापाला बळी पडतात आणि मग चुकीच्या गोष्टी होऊन बसतात. असं चुकीचं काही होऊच नाही मित्रांनो, याची दक्षता आपण घ्यायची आहे. व्यवस्थितरित्या आपण काळजी घ्या. माहिती नसेल तर मला विचारा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी तुम्हाला जे काही माहिती आहे ती माहिती तुमच्यासमोर ठेवेन. <clears throat> कारण ह्याच्या पुढचीही गोष्ट आहे मित्रांनो, खरं वास्तविक सांगायला ते नको आहे, नंतर कधीतरी मी सांगेन तुम्हाला त्याची गोष्ट. परंतु ह्या गोष्टी घडतायत आणि हे गोष्टी माहिती नसल्यामुळे बरं का मित्रांनो, माहिती नसल्यामुळे राजरोसपणे घडत असतात आणि आपला मराठी तरुण जो आहे तो याला बळी पडत चाललेला आहे चुकीच्या गोष्टी आणि चुकीच्या मार्गाने जाऊ नये, वाट पहा. असं काही नक्कीच असेल तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रथमतः ठेवेलच मित्रांनो, आपल्यासमोर असणारच आहे ती गोष्ट जी भरती प्रक्रिया होते त्याबद्दल माहिती आपल्यासमोर ठेवेनच. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.